नमस्कार. राज्यात उन्हाचा ताप वाढल्याने कमाल तापमानाचा पारा पुन्हा 40शी पार गेलाय, तर राज्याच्या विविध भागात वादळी पावसाचा तडाखा सुरूच आहे. आज दिनांक 27 रोजी कोकणात उष्ण व दमट हवामानाचा, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. मराठवाड्यापासून तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्याच्या विविध भागात ढगाळ हवामान होत असून पावसाला पोषक हवामान कायम आहे. आज दिनांक 27 रोजी मध्य महाराष्ट्रातील नगर, सोलापूर, मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर आणि विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उष्ण व दमट हवामानाचा इशारा येलो अलर्ट. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट. आज या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नगर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. 42 अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेली ठिकाणे: जळगाव 42.7, चंद्रपूर 42.6, वाशिम 42.6, जेऊर 42.5, धुळे 42, मालेगाव 42, अकोला 42, वर्धा 42. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.